बनवत आहे तो आहे सध्या चालू असलेल्या BMCचे जे एक्झाम चालू आहेत त्याच्यावर जे प्रश्न पडत आहेत ते मुलांना प्रश्न पडला की ते नेमके येतात कुठून. तर बघा, ते त्यांचा एक वार्षिक आराखडा आहे. त्या आराखड्यामध्ये मुंबईची, बृहमुंबईची पूर्ण महानगरपालिकेची पूर्ण डिटेल माहिती त्याच्यामध्ये आहे. त्यांची बँक कुठली आहे, कर्मचाऱ्यांची किती ठेवी आहे, त्याचं बजेट काय आहे, सगळं सगळं त्याच्यात डिटेल आहे आणि बहुतेक प्रश्न त्या ठिकाणाहून पडत आहेत. तर त्याच्यातला आपण काही आता एक आढावा घेऊया, कारण खूप मोठी PDF आहे ही. आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आता आमचा पेपर झालेला आहे आणि आता तुम्ही जर टाकाल तर त्यांना जे नेक्स्ट मुलं येतील त्यांना नेक्स्ट बॅचवाल्यांना जास्त पडतील मार्क. तरी पण आपण एक थोडासा आढावा घेऊया आणि बघूया. याच्यावर आपण या अगोदरही व्हिडिओ घेतलेला आहे डिटेल आणि तिसरीच्या जे अगोदर पुस्तकं होते त्याच्यावरही घेतलेला आहे. चला तर आता बृहमुंबई महानगरपालिकेचा आढावा वार्षिक प्रकाशन 2024 याच्यात काय काय आहे ते आपण बघूया. तर बघा, याच्यात बोधचिन्हावर एखादा प्रश्न पडला तर पडू शकते की महानगरपालिकेचे बोधचिन्ह जे आहे त्याच्यात काय काय आहे. तर हे त्याचं बोधचिन्ह आहे, त्यांचं वाक्य वगैरे विचारू शकतात, सिम्बॉल वगैरे देऊ शकतात. आता या सिम्बॉलमध्ये त्यांनी काय काय दिलेलं आहे, कुठले कुठले चार हे आहेत ते बघूया आपण. चार भाग असलेले आकृती बंधासमोर सोनेरी रंगाची फुलपाखराची वेलबुटी आहे. हे बघा, त्याच्यात कोण खालीलपैकी कुठला हे नाही. मुंबईचे महानगरपालिकेच्या बोधचिन्हात खालीलपैकी कुठला सिम्बॉल नाही असा प्रश्न पडू शकते. चारपैकी तीन देतात, एक नाही देणार. तर बघा ते कोणकोणते आहे. mumbai म्हणजे भारताचे प्रवेशद्वार, त्याचे प्रतीक म्हणून गेटवे ऑफ इंडियाची प्रतिकृती बिलकुल आहे, हे तुम्ही समजू शकता. गतिमान चक्र म्हणजे प्रतिकात्मक कारखाना, त्यावरून मुंबईचे औद्योगिक महत्व व महात्म्य ध्वनित होते. हे दिलेलं आहे दुसरा सिम्बॉल. तिसरा आहे हाकारलेल्या तीन जहाजाचे रेखाचित्र म्हणजेच मुंबईचे बंदर औद्योगिक केंद्र म्हणून असलेल्या महत्वाचे द्योतक जे आहे ते इथं तीन जहाज दिलेले आहेत. त्याच्यानंतरचा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रशासकीय केंद्र म्हणून बृहमुंबई महानगरपालिका जे आहे त्याचे मुख्य कार्यालयाचे छायाचित्र त्याच्यावर दिलेले आहे. हे चार आहेत. तर ते काय करतात, इथलचं इकडचं इकडं, इकडचं इकडं टाकतील किंवा याच्यातलं एक स्किप करतील, तीन वाक्य चार वाक्य देतील, एक चुकीचं देतील, खालीलपैकी बाबा बरोबर वगैरे असं टाकू शकतात. आणि फक्त महानगरपालिकेच्या कुठल्याही एक्झामला तुम्ही इंजिनिअरिंग द्या की कुठलीही द्या, सर्व परीक्षांसाठी हे अतिशय उपयुक्त तुम्हाला असणार आहे. आणि हे जे आहे वार्षिक अंदाजपत्रक हे तुम्हाला कुठंच मिळणार नाहीये, हे तिथलचे जे कर्मचारी वगैरे असतात त्यांनाच दिले जाते.
त्याच्यामुळे हे तुम्हाला इथूनच घ्यावे लागेल. आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकायचा विचार करत आहे मी, वाटलं तर टाकतो, बघा ना तुम्ही चेक करून, कारण बाकीच्या मुलांचं म्हणणं आहे की सर आमचा पेपर झाला त्याच्यामुळे आता तुम्ही काही टाकू नका. असो, येतो धर्मस्थ जय हे ब्रीदवाक्य सुवर्णाक्षरात लिहिलेलं आहे. ठीक आहे, हे ब्रीदवाक्य काय आहे हे सुद्धा असू शकते. त्याच्यानंतर याची अनुक्रमणिका बघूया आपण, याच्यात काय काय दिलेलं आहे त्यांनी. शहर प्रशासन आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले विभाग येतात ते बघायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर पाणी पुरवठा विभाग, याच्यावर पण प्रश्न विचारलेला आहे की खालीलपैकी कोणता विभाग हा BMCचा नाही आहे म्हणून. शिक्षण विभाग, आरोग्य सेवा, वैद्यकीय शिक्षण, अभियांत्रिकी सेवा, त्यानंतर अग्निशामक दल, आपत्कालीन नियंत्रण, याच्यावर आपत्कालीन नियंत्रणाचा हेल्पलाईन क्रमांक विचारलेला आहे असं वाटते मला. परवाना नियंत्रण, दुकानाच्या याच्यावर आणि देवराई पशुसंवर्धन याच्यावर विचारला. मनोरंजनपर सुविधा, याच्यामध्ये हे वस्तू संग्रहालयावर, महानगरपालिकेचे जे जलतराव आहे, क्रीडा संकुल आहे, याच्यावर प्रश्न पडलेले आहेत. <clears throat> लोकायुक्त सेवा कार्य, पाणी पुरवठा, परिवहन, बेस्टवर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. ठीक आहे, तर आता सध्या त्याचे श्री भूषण गगराणी प्रशासक बृहन्मुंबई महानगरपालिका हे आहेत ते. इथलची काय सध्याची कंडिशन आहे ते आता आपण बघणार आहोत. हे 2024ला त्याचं प्रकाशन वगैरे झालेलं आहे, कर्मचाऱ्यांनाही दिलेलं आहे म्हणून याच्यात सांगितलं त्यांनी. ओके, आता याच्यात काही इम्पॉर्टंट आहे का आपल्यासाठी? बघा, करोडो मुंबईकरांचे अस्तित्व महानगरपालिकेत सर्वात नव्हे तर आशिया खंडातील एक अग्रगण्य महानगरपालिका ठरलेली आहे, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. गतवर्षी 4 सप्टेंबर 2023 रोजी मुंबई महानगरपालिकेचे तसेच महानगरपालिका सचिव कार्यालयासमोर 150 वर्षे पूर्ण झालेली आहेत. ठीक आहे, महत्त्वाचं आहे. कोणत्याही संस्थेच्या इतिहासात 150 वर्षाचा निरंतर सेवेचा कालावधी पूर्ण करणे ही खरोखरच ओके अभिमानाची गोष्ट आहे ते. ठीक आहे, भारतातील सर्वोत्तम शहर म्हणून आपले स्थान मानाच्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यात काय दिलेलं आहे? ओके, याच्यातलं बाकीचं आपल्या कुठलं काही कामाचं आहे असं मला वाटत नाही. तर हे लक्षात असू द्या, 150 वर्ष पूर्ण झालेले आहे, आशिया खंडातील नंबर 1चा आहे. त्याची रचना कशी आहे आता आपल्या नगरपालिकेची, महानगरपालिकेची बृहन्मुंबई. 1 नंबरला हे जे आहेत ते आहेत अतिरिक्त आयुक्त, त्याच्यानंतर 3 आहेत, सॉरी 4 आहेत. त्याच्यानंतर याची रचना आहे. आता याच्यावर तर प्रश्न पडणार नाही असं वाटत नाही मला, तरी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा थोडं स्लो करून बघू शकता. आपण याच्यामध्ये जास्त वेळ न दवडता महत्त्वाच्या मुद्द्यावर जाणार आहोत. तर बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेसंबंधात काही महत्त्वाच्या माहिती आहेत. ही माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एक विनंती आहे, जी कुठंच नाही माहिती ती तुम्हाला आपण प्रोव्हाइड करतोय, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब तेवढं तुमचं का कर्तव्य आहे करायचं, ते करून घ्या. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेसंबंधित महत्वाची माहिती. कोर्ट ऑफ पेटी सेक्शन स्थापना, 2 मॅट्रिक स्टेप जस्टिस पीस, नागरी सप्तप्रधान मंडळ. तर याच्यावर काही प्रश्न पडत नाही, आपण जे महत्वाचे आहे ते बघूया. हे बघा आता 1963 1 ऑक्टोबर 1933 रोजी, सॉरी 33 63 म्हटलं मी, विश्वस्त मंडळ हे mumbai महानगरपालिकेत विलीन करण्यात आलेले आहे, mumbai अधिनियम 1933. त्यानंतर 1947 रोजी बेस्ट कंपनी लिमिटेड महानगरपालिकेत विलीन करण्यात आलेले आहे 7 ऑगस्ट. प्रौढ मतदान पद्धतीनुसार निवडणूक घेण्यात आली 1948ला. ओके ओके, चला हे याच्यात त्याच्यापेक्षा डिटेल काही असणार असं वाटत नाही. नेक्स्ट, विस्तारित केलेले mumbai अधिनियम 140 सदस्य मतदारसंघ स्थापन. ओके, मराठी राज्यभाषा. हा 1972 महानगरपालिकेच्या कामकाजाची अधिकृत भाषा म्हणून मराठीस राज्यभाषा मान्यता देण्यात आली. कधी देण्यात आली? 1972ला महानगरपालिकेच्या कामकाजाची अधिकृत भाषा म्हणून मराठीला देण्यात आलं. ठीक आहे. 1968ला पहिली निवडणूक घेण्यात आली महाराष्ट्र अधिनियम 66 नुसार. हे 140 सदस्य महानगरपालिकेची मुदत 4 वर्षावरून 5 वर्ष करण्यात आली. त्याच्यानंतर महानगर अनुसूचित जाती नगरसेवकांकरता मतदारसंघ राखीव ठेवण्यात आले. ठीक आहे, अनुसूचित जातीच्या नगरसेवकांकरता काही जे आहे ते राखीव ठेवण्यात आले 1976ला. 82 रोजी महापौर पदाचा सुवर्ण महोत्सव संपन्न झाला. कधी? 1982ला. सदस्य, ओके, हे सदस्य वगैरे पाहून घ्या तुम्ही. सुधार समितीचा महोत्सव वगैरे, ओके ओके ओके. याच्यात आपण थोडंसं फास्ट घेणार आहोत, त्याच्यामुळे समजून घ्या तुम्ही. mumbai अग्निशमक दलाचे शताब्दी सोहळा 87चा. ठीक आहे, खूप सारे पेजेस आहे आणि आपल्याला व्हिडिओ थोडा फास्ट घ्यायचा आहे, त्याच्यामुळं आपण थोडंसं फास्ट घेऊया. कोणत्याही सर्वसाधारण निवडणुका पोटनिवडणुकीसाठी उमेदवार करण्याच्या अंतिम आपल्याला बँकावर प्रश्न पडलेला आहे. 221 महिलांकरता राखीव 30% जागांसाठी नवीन सार्वत्रिक निवडणुका 25 फेब्रुवारी 1982 रोजी घेण्यात आली. हे 82चे वगैरे नाही विचारले त्यांनी. हा 74व्या घटना दुरुस्तीत अनुषंगाने 1994च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 41 अन्वये mumbai महानगरपालिकेत अधिनियमात पुढील महत्त्वाच्या दुरुस्त्या करण्यात आल्या. कोणकोणत्या करण्यात आल्या? 74वी घटना दुरुस्ती खूप महत्त्वाची होती, तुम्हाला माहित आहे. 73वी आणि 74वी अतिशय महत्त्वाची आणि त्याच्यावर प्रश्न पडतात. महानगरपालिकेचे 5 नामनिर्देशित सदस्यांची नियुक्ती, त्यानंतर अनुसूचित जाती जमाती आरक्षणासहित महिलांसाठी 1/3 33% एकूण सदस्यांपैकी 27% मागासवर्गीयांसाठी नागरिकांसाठी राखीव जागा होत्या. ठीक आहे, नेक्स्ट बघूया.
बाई यमुनाबाई, हा याच्यावर प्रश्न पडलेला आहे मित्रांनो, आत्ता काल परवा प्रश्न पडलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व महानगरपालिका महापौरांकरिता अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय, ओके, हे आता बघून घ्या, हा प्रश्न पडलेला आहे, मी तुम्हाला सांगत आहे. 1996 बाई यमुनाबाई नायर धर्मदाय रुग्णालय आणि टोपीवाला राष्ट्रीय वैद्यकीय महाविद्यालय यांनी 4 सप्टेंबर 1995 दिनांक 3 सप्टेंबर 1996 पर्यंत आपले अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले. बिलकुल हाच प्रश्न पडला होता की कधी महोत्सव वर्ष साजरं केलेला आहे यमुनाबाई. तर हे प्रश्न असे पडतात, ठीक आहे. तर हे बघून घ्यायचं, अमृत महोत्सव 100 वर्ष 150 वर्ष कधी झाले, कशाला झाले, मुंबईचे बॉम्बे, बॉम्बेचे mumbai नाव कधी नामांकन हे विचारलेलं मागासवर्गीय नागरिकांना, हे बऱ्याच वेळेस विचारलेलं आहे, ठीक आहे. तर हे झालं होतं 1996 95ला जेव्हा यांचं सरकार आलं होतं शिवसेनेचं, तर हे प्रश्न पडलेले आहेत. तर याच्यातलं जास्त डिटेल न घेता पण महत्त्वाचं काय आहे, निवडणूक प्रभाग ओके, आयुक्त 1910वी सार्वत्रिक निवडणूक ओके, ठीक आहे, हे तेवढं नाही आहे महत्त्वाचं. महापौर परिषद लागू करण्यात आली, mumbai महापालिकेचे महापौरासह परिषद पद्धती लागू करण्यात आली कधीपासून, हे त्याचा इतिहास पाहत आहे आपण फक्त. तर याच्यावर एक दोन प्रश्न पडलेले आहेत. त्याच्यानंतर यांचं कचरा व्यवस्थापन वगैरे किती, हा महापौर उपमहापौर यांचा पदांचा कालावधी, ठीक आहे, 2.5 वर्ष वाढवण्यात आला महाराष्ट्र अध्यादेश हे 2000 मध्ये. त्याच्यानंतर सदस्यांची संख्या 221 वरून 227 करण्यात आली 2002ला. राज्य निवडणूक आयुक्त यांच्या पर्यवेक्षण मार्गदर्शक नियंत्रणाखाली दिनांक 10 फेब्रुवारी 2002 रोजी 11वी सार्वत्रिक निवडणूक घेण्यात आली. माहीत असायला पाहिजे तुम्हाला ह्या गोष्टी. सभागृह नेता या पदाची तरतूद हे विचारणार नाही. रुग्णालय महोत्सव हा 2002-3 हे वर्ष राजे एडवर्ड स्मारक रुग्णालयाचे अमृत महोत्सव. अमृत महोत्सवावर वगैरे प्रश्न पडलेले आहे, तुम्हाला माहिती आहे, 150 वर्ष 100 वर्ष 75 वर्ष झाले की ते विचारतात प्रश्न. तर 2007 महानगर निवडणूक प्रभागाच्या संख्या याच्यावर ठीक आहे, सोडून द्या. अथवा महत्त्वाचे थोडंफार निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा प्रथमच वापर करण्यात आला 2007 नवीन महानगरपालिका अस्तित्वात कधी करण्यात आला 7ला, ठीक आहे, विचारू शकतात किंवा तेवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे. त्याच्यानंतर वैद्यकीय क्षमता दर्शवण्यात आलेली निवडणूक हात इच्छातही नाही आहे. नोंदणीकृत पक्षाचे किंवा गटाचे तौलनिक संख्याबळ विचारात घेऊन त्याच्यानंतर बृहमुंबई 50% जागा महिलांकरता. हा, हे 2011ला काय झालं होतं, बृहमुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये एकूण 50% जागा महिलांकरता आरक्षित करण्यात आल्या होत्या 11ला, विचारू शकतात. त्याच्यानंतर 12 16 2 13व्या सार्वत्रिक निवडणुकीत घेतल्या आलेल्या दिनांक 9/3 रोजी नवीन महानगरपालिका अस्तित्वात आले होते. तर हे तुमचे काही महत्त्वाच्या माहिती होत्या. ठीक आहे. त्याच्यानंतर 88ची हे आहे. त्याच्यानंतर सार्वत्रिक कधी करण्यात आली निवडणुकांची, ओके, याच्यात काही नाही आहे. हां, हे आहे mumbai 2021 mumbai महानगरपालिका मुख्यालय इमारत हेरिटेज वॉक 28 जानेवारी 2021 पासून पर्यटकांसाठी खुले करण्यात आलेले आहे. हे महत्त्वाचं आहे, याच्यावर पडू शकतात. पर्यटनावर प्रश्न पडलेले आहेत म्हणून म्हटलं. महानगरपालिका चिटणीस या पदाचे नामनिर्देशित सचिव अनुषंगाने बदलण्यात, ओके, बघून घ्या हे. त्याच्यानंतर विभाजन यांनी ओके ओके, शिखर सौम्य कार्यगटाचे शिष्टमंडळ, ओके. तर याच्यात आता मी तुम्हाला जे मला वाटली महत्वाची ती माहिती सगळी सांगितलेली आहे. आता आहे त्याच्या आकडेवारीवर त्याचं क्षेत्रफळ अद्ययावत माहिती. क्षेत्रफळ लक्षात ठेवा तुम्ही 483.14 चौकिमी. त्याच्यानंतर लोकसंख्येवर प्रश्न पडणार नाही, पण ही माहिती असू द्या. 2011 2021ची लोकसंख्या प्रक्षेपित आहे. ही लोकसंख्येवर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. मला वाटते 2025 नंतर किती लोकसंख्या असेल असा त्याचा अंदाज कोणीतरी वर्तवला होता, त्याच्यावर प्रश्न पडलेला आहे. कर्मचाऱ्यांचे निवासस्थान, उड्डाण पूल वगैरे हे ओके, याच्यावर काही प्रश्न पडणार नाही आहेत. बाकी एवढं हे काही नाही आहे, आपल्यासाठी इम्पॉर्टंट नाही. उद्याने वगैरे किती आहेत, सर्वसाधारण अर्थसंकल्प, गलिच्छ सुधारणा, हे आकडेवारी आहे. हे आकडेवारी पण विचारलेली आहे, पण एवढं आपण नाही करू शकत मित्रांनो, एवढ्या आकडेवाऱ्या वगैरे. तर थेट आपण जे आपल्यासाठी महत्त्वाची माहिती आहे तीच बघूया. किती शाळा आहेत काय नाही ते दिलेलं आहे त्यांनी. आता आपण आलो शहर प्रशासनावर. तर शहर प्रशासनामध्ये त्यांनी काय काय दिलेलं आहे ते बघूया आपण. सागरी, ओके, ही त्यांच्या इमारती वगैरे आहेत. शहर प्रशासनाची प्रस्तावना दिली त्यांनी. त्याच्यानंतर त्यांनी कर्मचारी किती आहेत, त्याच्यानंतर धोरण तत्व काय असायला पाहिजे, महत्त्वाच्या बाबी कुठल्या आहेत, याच्यावर प्रश्न पडलेला आहे का तर बघूया. याच्यातलं काही मला इम्पॉर्टंट वाटत नाही आहे, ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत तेच पाहूया. सचिवांचे कार्यालय, नागरी, ओके. तिथं बघा त्यांनी हे जे आहे आपला कचरा व्यवस्थापन कोणत्या ठिकाणी होते, त्यानंतर नॅशनल लेवलचे जे स्विमिंग पूल वगैरे आहेत <coughs> त्याचे कुठं आहे. बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये प्रथमतः 1965मध्ये जॉन एंजेलिस अमेरिका या शहराशी भगिनी शहर स्नेहभाव नाते प्रस्थापित केले. तेव्हापासून जगातील अशा विविध शहरांशी भगिनी शहर स्नेहभावाचे नाते प्रस्थापित झाले आहे. त्यामध्ये विशेषतः ओके जपान, पोर्टलिया, स्टुटगार्ट, मग यांच्या एकंदरीत यांच्या ह्याच्यात आपलं नाव आहे भगिनी स्नेहर समभावामध्ये. तर हे थोडंसं पाहून घ्या. एक काम करतो मी, याच्यातले जे जे हायलाईट आहेत, म्हणजे जे ज्या गोष्टी आहेत त्याला मी असं हायलाईट करतो आणि त्याच्यावर आता एक सविस्तर व्हिडिओ बनवतो. लवकरच तो व्हिडिओ मी अपलोड करतो तुम्हाला. ठीक आहे. त्यात पेन्शनच्या संदर्भात जे आता तुम्हाला विचारलेले आहे, पाणी पुरवठा संदर्भात जागतिक बँकेकडून कर्ज कुठल्या याच्यासाठी घेतलेलं आहे प्रोजेक्टसाठी, mumbai महानगरपालिकेच्या प्रादेशिक कार्यालयाच्या संदर्भात जवाहरलाल नेहरू नागरी पुनर्निर्माण कार्यक्रमात प्रकल्पांतर्गत वैतरणा जुनी पाणी पुरवठा, याच्यावर सगळ्या याच्यावर प्रश्न पडलेले आहेत. मिलबारवर सुद्धा पडलेला आहे. तर याच्यावर आपण लवकरच मी त्याला हायलाईट करतो आणि तुम्हाला तुमच्यासाठी तो व्हिडिओ लवकरच अपलोड करतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा मी याला हायलाईट करेल, सगळं एकदा वाचून घेतो, याच्यातलं काय काय इम्पॉर्टंट आहे त्याला हायलाईट करतो आणि लगेच दुसरा व्हिडिओ बनवतो. याच्यातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महापौर पुरस्कार, प्रधानमंत्री पोषण शक्ती, हे मला वाचाव्या लागतील. तसे मी वाचलं पण याला हायलाईट नाही केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीला हायलाईट करतो म्हणजे आपला वेळ वाचेल मित्रांनो. ठीक आहे, भेटूया पार्ट 2 मध्ये. तोपर्यंत थोडासा वेट करा किंवा याची PDF तुम्ही स्वतः टेलिग्रामवरून डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, आणि त्याची प्रिंट काढून व्यवस्थित वाचा आणि त्याच्यावरून नोट्स काढा. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी. लवकरच भेटूया पार्ट 2 मध्ये. धन्यवाद. हां, चॅनल सबस्क्राईब तेवढं करा. Thank you.